Hello everyone, welcome to online platform of Abhinav Science Academy. या व्हिडिओमध्ये आपण सूट, कमिशन व रिबेट हा टॉपिक बघायचा आहे. तर सूट म्हणजे काय बघा, समजा एक वस्तू आहे आणि त्या वस्तूवर काहीतरी त्या वस्तूची किंमत लिहिलेली आहे. बरं, ती जी लिहिलेली किंमत असते त्यालाच काय म्हणायचं असते, छापील किंमत. जी लिहिलेली किंमत असते त्याला काय म्हणायचं असते, छापील किंमत. समजा ही वस्तू आहे आणि त्यावर लिहिलेली किंमत समजा एक पाचशे रुपये आणि समजा त्या दुकानदाराने ती वस्तू विकली या, त्याला विक्री किंमत म्हणतो मी, चारशे पन्नास रुपयाला विकली. तर वस्तूवर छापलेली किंमत किती आहे, पाचशे रुपये. विकली कितीला, चारशे पन्नास रुपयाला. म्हणजे काहीतरी सूट दिली आहे ना, सूट म्हणजे किती असणार आहे बघा, काय असणार आहे, पाचशे मायनस चारशे पन्नास म्हणजे पन्नास रुपये काय दिले, सूट दिली. बरं, ह्या टॉपिक मध्ये तुम्हाला काढायचं काय आहे, शेकडा सूट किंवा कमिशन हेच काढायचं आहे. शेकडा सूट कशी काढणार, छापील किंमत किती आहे, पाचशे. पाचशे रुपयाला किती रुपये सूट दिली, पन्नास रुपये. तर शेकडा म्हणजेच काय, शंभरला किती, म्हणजेच पाचशेला पन्नास रुपये सूट, तर शंभरला किती, क्रॉस मल्टिप्लाय करा, शंभर मल्टिप्लाइड बाय पन्नास डिवायडेड बाय पाचशे, दोन झिरो गेलं, दोन झिरो गेलं आणि पाच दहा पन्नास, म्हणजे किती टक्के सूट दिली आहे, दहा टक्के सूट दिली आहे. हे काय झालं, सूटच्या बाबतीतलं झालं. बरं, रिबेट म्हणजे काय, सूट आणि रिबेट रिबेट सेमच आहे, पण दुकानदार जेवढी सूट देतोय वस्तूवर तेवढं रुपये किंवा तेवढी किंमत सरकारकडून काय मिळते, त्या दुकानदाराला मिळते, त्यालाच काय म्हणायचं, रिबेट म्हणायचं असते. थोडक्यात काय, सूट आणि रिबेट सेमच आहे, एवढंच लक्षात ठेवा. आणि मेन आहे ते कुठलं, लास्टला उरलंय ते कमिशन. कमिशन म्हणजे काय बघा, समजा एक जमीनच आहे, जमीन आहे आणि ती काय करायची आहे, समजा माझीच जमीन आहे आणि ती मला काय करायची आहे, विकायची आहे, विकायची आहे. आता ही मला जमीन विकायची आहे तर मी काय करणार आहे, दलालाकडेच जाणार आहे आणि तो दलाल काय करणार आहे, ही जमीन कुणाला घ्यायची आहे काय ते बघणार. पण तो दलाल हे काम फ्रीमध्ये करणार आहे काय, नाही. समजा जमीन एक पाच लाखाला विकली आहे मी, जमीन पाच लाखाला विकली आहे, तर समजा दलाल किती पर्सेंट कमिशन घेतोय, पाच टक्के कमिशन घेतोय, तर त्या दलालाला किती रुपये द्यायला लागणार आहेत, पाच टक्के, पाच लाखाच्या पाच टक्के म्हणजेच किती, पाच लाख गुणिले पाचशे शंभर, किती टक्के किती रुपये येणार आहे बघा ते, पाचा पाचा पंचवीस, जर मी ती जमीन पाच लाखाला विकली तर त्या पाच लाखामधलं मला किती पंचवीस हजार काय करायला पाहिजेत, त्या दलालाला द्यायला पाहिजेत. आणि ते म्हणजेच काय, याला काय म्हणतात, कमिशन म्हणायचं असते. त्या दलालाचे काय कमिशन, किंवा त्याला दलाली पण म्हणतात, दलाली दलाली. आणि याच्यावरचेच क्वेश्चन आपल्याला बघायचे, सूट, कमिशन आणि रिबेटवरचे. तर बघा पहिला क्वेश्चन काय, एक दुकानदार मोबाईलच्या छापील किमतीवर बारा टक्के सूट देतो. त्याने एक मोबाईल सव्वीस हजार चारशे रुपयाला विकला तर त्या मोबाईलची छापील किंमत किती विचारले. बरं, छापील किंमत द्यायलाच नाही आणि छापील किमतीवर किती टक्के सूट दिली त्यांना, बारा टक्के सूट दिली. म्हणजे जर मी छापील किंमत छापील किंमत जर एक्स कन्स शंभर कन्सिडर केली, समजा मी छापील किंमत शंभर कन्सिडर करतो, तर सूट किती असणार आहे बघा, शंभरच्या बारा टक्के म्हणजे किती रुपये, बारा रुपये काय असणार आहे, सूट असणार आहे. बरं, शंभरवर बारा रुपये सूट दिली म्हणजे विक्री किती असणार आहे, शंभर मायनस बारा म्हणजे किती ते अठ्ठ्याऐंशी रुपये असणार आहे. बरोबर आहे काय? आता बघा, एक दुकानदार मोबाईलच्या छापील किमतीवर बारा टक्के सूट देतोय म्हणजे विकले कितीला, शंभर जर छापील किंमत म्हटली तर बारा रुपये सूट दिली म्हणजे अठ्ठ्याऐंशी रुपयाला विकली. त्याने एक मोबाईल सव्वीस हजार चारशे रुपयाला विकला तर त्या मोबाईलची छापील किंमत किती? जर छापील किंमत शंभर असली तर विक्री किंमत किती आहे सूट दिल्यानंतर, अठ्ठ्याऐंशी. तर किती रुपये छापील किंमत असताना विक्री किती असणार आहे ते सव्वीस हजार चारशे. समजतंय का बघा, शंभर रुपये छापील किंमत असताना विक्री किती आहे अठ्ठ्याऐंशी रुपये. तर किती रुपये छापील किंमत असताना सव्वीस हजार चारशे, आणि ती छापील किंमतच काढायची आहे आपल्याला. करा क्रॉस मल्टिप्लाय, शंभर मल्टिप्लाइड बाय सव्वीस हजार चारशे आणि त्याला डिवायडेड बाय किती असणार आहे एटी एट. बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस एक्के बावीस, उरले चार बावीस, दोन्ही चव्वेचाळीस आणि चार एक्के चार, चार त्रिक बारा म्हणजे तीनशे, तीनशे गुणिले शंभर म्हणजेच किती असणार आहे ते तीस हजार रुपये. तीस हजार रुपये काय येणार आहे त्या मोबाईलची छापेल किंमत येणार आहे. ऑप्शन नंबर किती येतोय बघा, ऑप्शन नंबर एक येतोय याचा. बघा पुढचा क्वेश्चन काय बघा, एका यंत्राची छापील किंमत पाच हजार रुपये, दुकानदार छापील किमतीवर शेकडा दहा सूट देतोय. जर ते यंत्र दुकानदाराने चार हजार दोनशे पन्नास ला खरेदी केली असेल तर त्याला किती नफा होईल म्हटलं. बरं, पहिल्यांदा किती रुपयाला विकले ते काढूया काय, खरेदी किंमत किती आहे सांगा, चार हजार दोनशे पन्नास रुपयाला काय केले ते यंत्र खरेदी खरेदी केले. त्या यंत्रावर छापलेली किंमत आहे म्हणजे लिहिलेली किंमत किती आहे ती छापील किंमत छापील किंमत आहे किती? पाच हजार. आणि ह्या पाच हजार वर दहा टक्के सूट दिली म्हणजे सूट किती असणार आहे बघा, पाच हजारच्या दहा टक्के म्हणजेच काय पाच हजार गुणिले दहा छेद शंभर, ही शून्य गेली, या दोन शून्य गेल्या, म्हणजे पाचशे रुपये काय देणार आहे तो सूट देणार आहे. बरोबर आहे काय? पाच हजार रुपये छापील किंमत आहे, सूट किती दिली आहे पाचशे रुपये, म्हणजे विक्री किंमत किती असणार आहे? विक्री किंमत पाच हजार मधनं पाचशे मायनस म्हणजेच किती होणार आहे चार हजार पाचशे. चार हजार पाचशे रुपये काय विक्री किंमत आहे. आणि खरेदी किती रुपयाला केलेली ती मशीन ती चार हजार दोनशे पन्नास रुपयाला खरेदी केलेली आहे. खरेदी चार हजार दोनशे पन्नास रुपयाला. बरं, खरेदी चार हजार दोनशे पन्नास आहे, विक्री चार हजार पाचशे आहे, म्हणजेच काय जास्त किमतीला विकले म्हणजे नफाच झाला असणार आहे. आणि तो नफा म्हणजेच काय विक्री किंमतीमधनं खरेदी किंमत मायनस करा, किती येते बघा ते दोनशे पन्नास रुपये. ऑप्शन नंबर किती येते बघा, ऑप्शन नंबर दोन येतो याचा. बघा पुढचा क्वेश्चन काय आहे, एका टेबलची छापील किंमत पाच हजार पाचशे रुपये आहे, विक्रेता या किमतीवर दहा टक्के सूट देतो, तरीही विक्रेता शेकडा दहा नफा होतो म्हटले, तर त्या टेबलची खरेदी किंमत किती? आता खरेदी किंमत दिलेली नाही, काय म्हटले, काय दिली छापील किंमत दिली आहे, किती आहे पाच हजार पाचशे, आणि त्याच्यावर दहा टक्के सूट दिली आहे. बरं, पहिल्यांदा विक्री किंमत काढून घेऊया काय, पाच हजार पाचशे छापील किंमत आहे, त्याच्यावर दहा टक्के सूट दिली आहे, म्हणजे सूट किती दिली आहे बघा, सूट बरोबर पाच हजार पाचशे गुणिले दहा छेद किती येणार आहे शंभर, दोन शून्य गेल्या, पाचशे पन्नास रुपये काय करल्या सूट दिल्या, म्हणजे विक्री किंमत किती असणार आहे बघा, विक्री किंमत छापील किंमत आहे पाच हजार पाचशे, या पाच हजार पाचशे वर पाचशे पन्नास रुपये काय दिले सूट दिली, म्हणजे ह्याच्यातनं हे मायनस करा किती येणार आहे ते चार हजार नऊशे पन्नास रुपये. ही काय आली आहे सांगा, विक्री किंमत आली आहे चार हजार नऊशे पन्नास ला विक्री विकली आहे ती वस्तू, म्हणजे ते काय टेबल तो चार हजार नऊशे पन्नास ला विकलाय. पुढे काय म्हटले, तरीही विक्रेत्या शेकडा दहा नफा होतो म्हटले, म्हणजे चार हजार नऊशे पन्नास ला जरी तो टेबल विकला तरी पण दहा टक्के नफा होतोय, तर खरेदी किंमत किती असणार आहे हे काढायला सांगितलंय. बरं, खरेदी किंमत कशी काढणार बघा, खरेदी किंमत माहित नाही, ती खरेदी किंमत एक शंभर कन्सिडर करा, खरेदी किंमत काय कन्सिडर करतो मी शंभर रुपये. नफा किती झालाय सांगा, शेकडा दहा नफा झालाय, म्हणजे शंभर वर दहा रुपये नफा, म्हणजे विक्री किती असणार आहे बघा, शंभर रुपये खरेदी आहे, दहा रुपये नफा आहे, म्हणजे किती रुपये असणार आहे? एकशे दहा रुपये विक्री असणार आहे. बरं, आता काय, खरेदी किंमत शंभर असताना विक्री किंमत किती आहे? एकशे दहा रुपये. तर किती रुपये खरेदी असताना चार हजार नऊशे पन्नास रुपये विक्री असणार आहे? क्रॉस मल्टिप्लाय करा. शंभर रुपये खरेदी असताना विक्री किती आहे? एकशे दहा रुपये. तर किती रुपये खरेदी असताना चार हजार नऊशे पन्नास रुपये विक्री असणार आहे? समजतंय का बघा. हे क्रॉस मल्टिप्लाय केल्यानंतर चार हजार नऊशे पन्नास गुणिले किती? शंभर भागिले एकशे दहा, दोन शून्य गेल्या, अकरा एके अकरा, अकरा चौक चव्वेचाळीस, उरले पाच, अकरा पाचा पंचावन्न, म्हणजेच किती येणार आहे ते? चार हजार पाचशे रुपये काय होती त्या टेबलची खरेदी किंमत होती. ऑप्शन कुठला येतोय बघा, ऑप्शन नंबर दोन येतो याचा. पुढे काय आहे बघा, वस्तूची किंमत पंधरा टक्केने वाढवून त्यावर शेकडा पाच सूट दिली तर शेकडा नफा किती? बरं, खरेदी किंमत दिली आहे काय? द्यायला नाही. छापेल किंमत पण द्यायला नाही. सूट किती दिली? पाच टक्के सूट दिली, तर शेकडा नफा किती झालाय असं विचारलंय तुम्हाला. कन्सिडर करतो, खरेदी किंमत आहे किती? खरेदी किंमत शंभर रुपये असं कन्सिडर करतो मी. आता ह्या शंभर रुपयेवर काय केलंय, वस्तूची किंमत पंधरा टक्केने वाढवली आहे, म्हणजे छापील किंमत किती केली आहे? त्या वस्तूवर छापलेली किंमत किती आहे? छापील किंमत शंभर वर पंधरा टक्के वाढवले, शंभर वर पंधरा टक्के वाढवले म्हणजे शंभरच्या पंधरा टक्के पंधरा पंधरा रुपयाने वाढवलं म्हणजेच किती? एकशे पंधरा रुपये. छापील किंमत एकशे पंधरा रुपये आणि त्या एकशे पंधरा रुपयेवर पाच टक्के सूट दिली, म्हणजे सूट किती गेली आहे बघा, सूट एकशे पंधराच्या पाच टक्के म्हणजे किती येणार आहे बघा, पाच पाच पंचवीस, पाच एके पाच आणि दोन सात, पाच एके पाच भागिले शंभर म्हणजे पाच पॉईंट पंच्याहत्तर रुपये काय केली आहे? सूट दिली. छापील किंमत आहे एकशे पंधरा रुपये, त्यावर सूट किती दिली आहे? पाच पॉईंट पंच्याहत्तर रुपये, म्हणजे विक्री किंमत किती असणार आहे बघा, विक्री किंमत एकशे पंधरा वर पाच पॉईंट पंच्याहत्तर रुपये सूट म्हणजे एकशे पंधरा मधनं पाच पॉईंट पंच्याहत्तर गेले किती? एकशे नऊ पॉईंट पंचवीस रुपये असणार आहे. ह्याच्यामधनं हे मायनस केल्यानंतर किती येते? एकशे नऊ पॉईंट पंचवीस रुपये. तर विचारले काय, शेकडा नफा किती? खरेदी किंमत किती होती? शंभर रुपये, विकली कितीला वस्तू? एकशे नऊ पॉईंट पंचवीस रुपयाला, म्हणजे नफा किती झालाय सांगा?
एकशे नऊ पॉईंट पंचवीस मायनस शंभर म्हणजे किती असणार आहे तो नऊ पॉईंट पंचवीस रुपये नफा झाला आहे. शेकडा नफा कसा काढतोय? शंभर रुपये खरेदी आहे, शंभरला किती नऊ पॉईंट पंचवीस डायरेक्टच येते, काय करायची गरज नाही. शंभरला नऊ पॉईंट पंचवीस नफा म्हणजेच किती नऊ पॉईंट पंचवीस टक्के नफा असणार आहे. ऑप्शन नंबर कुठला आहे ते बघा, नऊ पॉईंट पंचवीस, ऑप्शन नंबर तीन येते त्याचा. पुढचा क्वेश्चन काय बघा, एका दुकानदाराने वीस वस्तूंच्या खरेदीवर पाच वस्तू फुकट दिल्या तर शेकडा किती टक्के सूट दिली? बरं, सूट टक्के सूट काढायची झाली तर आधी काय काढायला पाहिजे, एकूण छापील किंमत किती आहे, छापील किंमत किती आहे एकूण ते काढायला पाहिजेत, बरोबर आहे काय? आणि किती रुपये सूट दिली आहे त्या छापील किमतीवर ते काढायला पाहिजेत, बरोबर आहे काय? कसं काढणार बघा, एका दुकानदाराने वीस वस्तूंच्या खरेदीवर पाच वस्तू फुकट दिल्या. मी काय कन्सिडर करतो, एक वस्तूची छापील किंमत इथे लिहितो मी, एक वस्तूची छापील किंमत किती रुपये, एक रुपये. एक वस्तूची छापील किंमत किती आहे, एक रुपये. बरं, टोटल किती वस्तू दिल्यात बघा, दुकानदाराने वीस वस्तूंच्या खरेदीवर पाच वस्तू फुकट दिल्या म्हणजे टोटल किती वस्तू दिल्यात, ह्या वीस आणि ह्या पाच, पंचवीस वस्तू दिल्यात. म्हणजे त्या पंचवीस वस्तूंची छापील किंमत किती असणार आहे, पंचवीस रुपये असणार आहे. पंचवीस वस्तूंची छापील किंमत, पंचवीस वस्तूंची छापील किंमत किती असणार आहे, पंचवीस रुपये असणार आहे. आणि ह्या पंचवीस रुपयेवर पाच वस्तू फुकट दिल्यात म्हणजे पाच वस्तूंची किंमत किती असणार आहे सांगा, पाच रुपये. म्हणजे पंचवीस रुपयेवर पाच रुपये काय दिल्या, सूट दिल्या. समजते काय बघा, घेतल्यात किती रुपये, वीस वस्तू खरेदी केल्यात म्हणजे वीस रुपये घेतल्यात दुकानदारानं, पंचवीस रुपये खरेदी किंमत होती, पंचवीस रुपये छापील किंमत होती, त्याच्या बदली किती रुपये घेतल्यात, वीस रुपये घेतल्यात, म्हणजे पाच काय पाच रुपये काय दिल्या, सूट दिल्या. समजते काय बघा हे. तर शेकडा किती सूट दिली असं विचारलंय, कसं करणार, पंचवीस रुपयेला पंचवीस रुपये छापील किंमत असताना सूट किती दिल्या, पाच रुपये. ही काय छापील किंमत आहे आणि ही काय सूट आहे. तर शेकडा म्हणजेच काय, शंभरला किती, समजते काय बघा. परत सांगतो, एका दुकानदाराने वीस वस्तूंच्या खरेदीवर पाच वस्तू फुकट दिल्यात. बरं, वस्तूची किंमत आपल्याला द्यायला नाही आहे, त्यामुळे मी काय कन्सिडर केलं, एका वस्तूची छापेल किंमत किती आहे, एक रुपयाचा आहे असं कन्सिडर करा. टोटल वस्तू किती दिल्यात, वीस आणि पाच, पंचवीस वस्तू दिल्यात. मग त्या पंचवीस वस्तूंची छापेल किंमत किती असणार आहे, पंचवीस रुपये असणार आहे. बरं, दुकानदाराने घेतल्यात किती रुपये, वीस वस्तूंच्या खरेदीवर, म्हणजे वीस वस्तूंची त्यानं काय घेतली किंमत घेतली, ती किती रुपये घेतली, वीस रुपये घेतल्यात. पंचवीस रुपये छापेल किंमत आहे, वीस रुपये घेतल्यात म्हणजे पाच रुपये काय दिल्या, सूट दिल्या. पंचवीस रुपयाला पाच रुपये सूट, तर शंभर रुपयाला किती, शंभर मल्टिप्लाइड बाय पाच आणि भागिले किती असणार आहे पंचवीस, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस चोक शंभर, म्हणजे चार पंचे किती असणार आहे वीस, वीस टक्के काय येणार आहे सूट. म्हणजे ऑप्शन नंबर किती येतोय बघा, ऑप्शन नंबर एक येतोय याचा. पुढचा क्वेश्चन काय बघा, दुकानदाराने एकोणीसशे रुपये छापील किंमत असणाऱ्या दोन वस्तू विकताना ए व्यक्तीला एकशे एकाहत्तर रुपये व बी व्यक्तीला एकशे बावन्न रुपये इतकी सूट दिली, तर त्या दोघांना दिलेल्या सुटीमध्ये दुकानदाराने किती टक्क्यांचा फरक केला म्हटले. बरं, छापेल किंमत किती आहे एकोणीसशे रुपये, छापील किंमत एकोणीसशे रुपये. ए व्यक्तीला एकोणीसशे रुपयेवर किती रुपये सूट दिली, एकशे एकाहत्तर रुपये सूट दिली, आणि बी व्यक्तीला किती दिली, एकशे बावन्न रुपये सूट दिल्या. तर त्या दोघांना दिलेल्या सुटीमध्ये दुकानदाराने किती टक्क्यांचा फरक केला म्हटले. तुम्ही असं पण काढू शकताय की ए व्यक्तीला किती टक्के सूट दिली आणि बी व्यक्तीला किती टक्के सूट दिली, टक्के येणार आहेत ए ची सूट आणि बी ची सूट, त्याच्यामधला फरक काढला तरी येते आन्सर. पण मी आधीच जर जी सूट दिली त्यांच्यामधला फरक काढला तर सुटींमधील फरक किती आहे बघा, सुटींमधील फरक एकशे एकाहत्तर मायनस एकशे बावन्न म्हणजे किती रुपये, एकोणीस रुपयेचा फरक किती आहे, एकोणीस रुपयेचा. तर शेकडा विचारले किती टक्क्यांचा फरक केला, किती टक्क्यांचा म्हणजेच काय शंभर रुपयाला किती. जर छापील किंमत एकोणीसशे रुपये असताना फरक किती आहे एकोणीस रुपये आहे, एकोणीसशे रुपये छापेल किंमत असताना फरक कितीचा आहे एकोणीस रुपयाचा आहे. तर शंभर रुपये छापेल किंमत असताना किती म्हणजेच काय किती टक्क्यांचा फरक आहे ते येणार आहे तुम्हाला, कसं आहे ते बघा, शंभर गुणिले एकोणीस आणि भागिले किती येणार आहे एकोणीसशे, दोन शून्य गेल्या दोन शून्य गेल्या म्हणजे एकोणीस एक्के एकोणीस, म्हणजे ऑप्शन नंबर किती येते बघा, एक टक्क्याचा फरक आहे, ऑप्शन नंबर तीन येते याचा. पुढचा क्वेश्चन काय बघा, हातमाग मंडळाने गिरायकास कापड विक्रीवर शेकडा अकरा पूर्णांक एक छेद दोन रिबेट दिले, रिबेट जाहीर केला आहे म्हणजेच काय अकरा पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच काय अकरा पॉईंट पाच टक्के.
अकरा पॉईंट पाच टक्के काय रिबेट जाहीर केला. जर गिराईकाने पासष्ट हजारची कापड खरेदी केली असेल, खरेदी किती आहे पासष्ट हजार, पासष्ट हजार रुपयाची खरेदी केली असेल तर त्याला किती रुपये रिबेट मिळेल असं म्हटलं. रिबेट म्हणजेच काय तुम्हाला सांगितलेलं, एक प्रकारची सूटच आहे ती. पासष्ट हजार रुपयेवर किती रुपये अकरा पॉईंट पाच टक्के काय दिली आहे सूट दिली आहे, तर किती रुपये सूट मिळणार आहे त्याला तेच विचारलंय. पासष्ट हजारच्या अकरा पॉईंट पाच म्हणजे पासष्ट हजार गुणिले अकरा पॉईंट पाच भागिले किती येणार आहे शंभर, दोन शून्य गेले दोन शून्य गेल्या, किती येते बघा, that is equal to पहिल्यांदा ही शून्य आहे तशीच द्या, एकशे पंधरा गुणिले किती येणार आहे पासष्ट, पाच पाच पंचवीस, पाच दुने पाच एक पाच आणि दोन सात, पाच एके पाच, सहा पंचे तीस, सहा एके सहा, सात आठ नऊ आणि सहा एके सहा, नऊ आणि पाच चौदा, एक चार हाताला गेले एक, म्हणजेच किती, आणि हा एक पॉईंट येणार आहे, म्हणजेच किती बघा पॉईंट किती येणार आहे इथे येणार आहे, म्हणजे सूट किती दिली आहे त्याला सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. ऑप्शन नंबर किती येते बघा सात हजार चारशे पंच्याहत्तर, ऑप्शन नंबर दोन येते याचा. पुढचा क्वेश्चन काय बघा, एक दुकानदार एका कपाटाच्या छापील किमतीवर शेकडा वीस सूट देतो, तरीही त्याला बारा टक्के नफा होतो. कपाटाची छापील किंमत तीन हजार चारशे बहात्तर असल्यास त्या कपाटाची खरेदी किंमत किती? बरं, छापील किंमत डायरेक्टच दिलेली आहे, छापील किंमत, बरं छापील किंमत किती आहे तीन हजार चारशे बहात्तर रुपये, त्यावर शेकडा वीस सूट दिली आहे, म्हणजे सूट किती दिली आहे बघा, विक्री किंमत आधी काढून घ्यायला पाहिजे. विक्री किंमत काढायसाठी सूट किती दिली आहे त्याच्यावर, ते कसं काढणार तीन हजार चारशे बहात्तर च्या वीस टक्के, बरोबर आहे का हे, ही शून्य गेली ही शून्य गेली, मल्टिप्लाय करा, बे दुनी चार, बे सत्ती चौदा, बे चौक आठ आणि एक नऊ आणि बे त्रिक सहा, आणि त्याला डिवायडेड बाय दहा आहे म्हणजे एक पॉईंट असणार आहे. सहाशे चौऱ्याण्णव पॉईंट चार रुपये काय सूट आहे, म्हणजे विक्री किंमत किती असणार आहे, विक्री किंमत म्हणजेच छापील किमतीमधनं सूट किती दिल्या सहाशे चौऱ्याण्णव पॉईंट चार दिल्या, तीन हजार चारशे बहात्तर मायनस किती सहाशे चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस, सहा म्हणजेच किती असणार आहे अकरातनं चार गेले उरले किती सात, सहा सोळातनं नऊ गेले उरले किती सात, इथे किती येणार आहे बघा तेरा, तेरातनं सहा गेले उरले किती सात, आणि इथे किती येणार आहे दोन, दोन हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट साठ रुपये काय असणार आहे? विक्री असणार आहे त्याची. बरं, पुढे काय विचारलंय सांगा. एक दुकानदार एका कपाटाच्या छापील किमतीवर शेकडा वीस सूट देतो म्हटले. बरं, वीस सूट दिल्यानंतर किती रुपये विक्री किंमत असणार आहे त्याची? दोन हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट साठ. आता ती वस्तू दोन हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट साठ रुपयाला विकली तरी पण बारा टक्के नफा होतोय, तरीही बारा टक्के नफा होतो. तर कपाटाची छापील किंमत तीन हजार चारशे बहात्तर, तर त्या कपाटाची खरेदी किंमत किती विचारले. बरं, खरेदी किंमत कशी काढणार बघा. किती टक्के नफा झालाय? बारा टक्के नफा झालाय. जर मी खरेदी शंभर रुपये कन्सिडर केली, खरेदी शंभर रुपये कन्सिडर केली तर नफा किती असणार आहे? बारा टक्के, म्हणजे शंभरच्या बारा टक्के म्हणजे किती? बारा रुपये असणार आहे. मग विक्री किती असणार आहे? विक्री किती असणार आहे? शंभर रुपयेवर बारा रुपये नफा, म्हणजे विक्री किती असणार आहे? एकशे बारा रुपये. पण ऍक्च्युअल मध्ये विक्री किती आहे? दोन हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट साठ. तर खरेदी किंमत किती असणार आहे? कसं काढणार? शंभर रुपये खरेदी किंमत असताना एकशे बारा रुपये विक्री, तर किती रुपये खरेदी असताना दोन हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट साठ रुपये विक्री असणार आहे. क्रॉस मल्टिप्लाय करा, दोन हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट साठ मल्टिप्लाइड बाय शंभर भागिले किती? एकशे बारा. बरं, दोन हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट साठ ला शंभर न मल्टिप्लाय केल्यानंतर हा पॉईंट काय जाणार आहे? दोन घरं पुढे जाणार आहे, म्हणजे दोन हजार सातशे सत्याहत्तर साठ, दोन पॉईंट काय गेलाय? दोन प्लेस पुढे गेलाय पॉईंट, आणि त्याला डिवायडेड बाय काय? एकशे बारा. कशाने डिवाइड होते बघा, चार न डिवाइड करा परत, चार दोन्ही आठ, उरले तीन, चार आठ बत्तीस, चार सत्ते अठ्ठावीस, चार सक्क चोवीस येणार आहे, चार सक्क चोवीस, उरले किती? तीन, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार नव्वे छत्तीस म्हणजे उरले एक, चार चोक सोळा, उरले एक, चार चोक सोळा आणि एक शून्य. परत चौदा दोन्ही अठ्ठावीस, तर चौदा चोक छप्पन येणार आहे, चौदा चोक छप्पन म्हणजे उरले किती? तेरा. चौदा नव्वे किती येणार आहे बघा? एकशे सव्वीस, चौदा नव्वे एकशे सव्वीस म्हणजे उरले किती? आठ, आणि चौदा चौदा सम चौऱ्याऐंशी म्हणजेच किती येते बघा, भागिले दोन झाल्यानंतर बे दुनी चार, बे चोक आठ, उरले किती? एक, बे आठ्ठी सोळा, म्हणजेच दोन हजार चारशे ऐंशी रुपये. दोन हजार चारशे ऐंशी रुपये काय असणार आहे त्याची खरेदी असणार आहे. पुढचा क्वेश्चन काय बघा, एका डीव्हीडीची छापील किंमत शंभर रुपये आहे. डीव्हीडी आहे त्याची छापील किंमत किती आहे? शंभर रुपये. दुकानदाराने पाच डीव्हीडी शेकडा बारा टक्के सूट देऊन विकले, तर अनुक्रमे एकूण सूट किती दिली व डीव्हीडीची विक्री किंमत किती असणार आहे? बरं, डीव्हीडीची छापील किंमत शंभर रुपये आहे, शेकडा बारा रुपये सूट दिली, म्हणजे एका डीव्हीडी वर किती सूट दिली असणार आहे बघा. एक डीव्हीडी सूट किती असणार आहे? शंभरच्या बारा टक्के म्हणजेच किती? बारा रुपये सूट असणार आहे. एकूण किती आहेत? पाच डीव्हीडी आहेत, म्हणजे पाच डीव्हीडींचे किती असणार आहे सूट एकूण? पाच डीव्हीडींची बारा गुणिले पाच म्हणजे बारा पंचे साठ रुपये एकूण सूट असणार आहे. बरं, एकूण सूट किती असणार आहे? साठ रुपये. डीव्हीडीची विक्री किंमत किती असणार आहे? त्या पाच डीव्हीडी किती रुपयाला विकल्या ते पण काढायचं आहे. शंभर रुपये एकाची छापील किंमत आहे, पाच डीव्हीडींची छापील किंमत, पाच डीव्हीडींची छापील किंमत किती असणार आहे बघा, शंभर गुणिले पाच म्हणजेच किती? पाचशे रुपये. त्या पाचशे रुपयेवर किती रुपये सूट दिली आहे? साठ रुपये सूट दिली आहे, म्हणजे विक्री किती असणार आहे? पाचशे मायनस सहाशे, पाचशे मायनस साठ म्हणजे किती? चारशे चाळीस रुपये. म्हणजे सूट चार साठ रुपये आणि विक्री किती? चारशे चाळीस रुपये. म्हणजे ऑप्शन नंबर किती असणार आहे? दोन असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं बघा, सूट, कमिशन, रिबेट या टॉपिकवरचे एक्झाम्पल बघितलं. पुढच्या टॉपिकमध्ये आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हा टॉपिक बघणार आहोत. Thank you.